पण तुमच्यासारख्या गद्दार, विश्वासघातकी, ज्या वेळेला तुमच्या लक्षात आलं की शिवसेनेची सत्ता गेली आहे त्यावेळेला ढुंगण दांड्याची भाषा करत आपण मागच्या मागे गद्दारांना सामील झालात.
नमस्कार. sanjana ghadi यांच्या शिवसेना शिंदे गटात झालेल्या प्रवेशानंतर त्यांच्या जुन्या विधानांचा दाखला देत त्यांच्यावर बरीचशी टीकाही केली जाते. घाडी यांनी शिंदेंच्या पोस्टरला काळं फासून जोडे देखील मारले होते. आता त्याच sanjana ghadi Shinde गटात दाखल झाल्यात. दरम्यान आता sanjana ghadi यांचा आणखी एक व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाकडून समोर आणला असून त्यात त्या शिंदे गटांच्या नेत्यांवर तुटून पडताना दिसतायत. नेमका हा व्हिडिओ काय, तुम्हीच पहा.
एकनाथ शिंदे, दादा भुसे, गुलाबराव पाटील, रामदास कदम यांनी 35 वर्ष शिवसेनेची सेवा करत शिवसेनेच्या आंदोलनात सहभागी होत आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवली की घरावर सोन्याचे पत्रे बसवता येतील एवढा मलिदा कमवला, हे महाराष्ट्राची जनता पाहते आहे. पण तुमच्यासारख्या गद्दार, विश्वासघातकी, पक्षात सत्ता असताना सतत पुढे पुढे करणारा, आल्या आल्या शिवसेनेची 2 नगरसेवक पद, दोनदा दोनदा त्या ठिकाणी प्रभाग समिती अध्यक्ष, एकदा विधी समिती अध्यक्ष, अशी सत्तेतील पदं भोगल्यानंतर देखील ज्या वेळेला तुमच्या लक्षात आलं की शिवसेनेची सत्ता गेली आहे त्यावेळेला ढुंगण दांड्याची भाषा करत आपण मागच्या मागे गद्दारांना सामील झालात. आणि त्यामुळे जेव्हा माननीय उद्धव साहेब वर्षा बंगला पाय उतार होत होते त्यावेळेला आमची ही भगिनी वाघीण सुषमा अंधारे, जिला कल्पना होती की शिवसेनेची सत्ता राहिलेली नाही, मला काहीही अधिकार पद मिळणार नाही, किंबहुना मला काहीही मिळणार नाही असं माहीत असताना देखील केवळ शिवसेना वाचवण्यासाठी, केवळ उद्धव साहेबांसारख्या सच्च्या व्यक्तीच्या मागे उभं राहून त्यांना समर्थन देण्यासाठी ही वाघीण त्या ठिकाणी शिवसेनेत आली. आणि तिने ज्या पद्धतीने आपल्यावर टीकेची झोड उठवलेली आहे, आपल्या टीकांना ती उत्तर देत आहे, याच्यामुळे आपली झोप उडालेली आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या शिवसैनिकांना ज्या पद्धतीने आपल्यावर टीकेची झोड उठवलेली आहे, आपल्या टीकांना ती उत्तर देत आहे, याच्यामुळे आपली झोप उडालेली आहे.